maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. जोरदार पावसाच्या विश्रांतीनंतर साकोली तालुक्यात भातरोवणीला सुरुवात. साकोली तालुक्यामध्ये गेल्या तीन दिवसा अगोदर मुसळधार पावसाने मोठा कहर केला होता. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरले होते व शेतशिवार पाण्यामुळे तुडुंब भरलेले होते. त्यामुळे शेतीच्या कामाला जोरदार पावसाअभावी भात रोवणीला वेग आलेला नव्हता. मात्र आता दोन दिवसांपासून पावसाने उसंत घेतलेले असून शेतशिवारातील तुडुंब भरलेलं पाणी पूर्णपणे ओसारलेलं आहे. त्यामुळे साकोली तालुक्याच्या शिवणीबांध सानगडी परिसरात शेतीच्या कामाला मोठा वेग आलेला असून साकोली तालुक्याच्या शिवणीबांध सानगडी येथे भातरोवणीच्या कामाला मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे. साकोली तालुक्यात बघायला गेलं तर सध्या सगळीकडे महिला मजूर व पुरुष मजूर शेतशिवाराच्या कामांमध्ये व्यस्त असल्याचं चित्र सध्या बघायला मिळत आहे. News fifteen मराठीसाठी साहिल रामटेके, साकोली, भंडारा.